Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Landlord. Landlordचा मराठीत अर्थ जमीनदार, जमिनीचा मालक, भाड्याच्या घराचा मालक, घरमालक, खानावळीचा मालक किंवा खाणावळवाला होत आहे. Landlordला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I owe the landlord ₹5,000. दुसरा वाक्य आहे, The landlord was willing to accept us as tenants. तिसरा वाक्य आहे, His landlord owns 3,000 acres of land. चौथा वाक्य आहे, The landlord refused to renew his lease.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.